City News, वसा जनसेवेचा.
माननीय आमदार सिद्धार्थ खरात यांनी आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी महाराष्ट्र शासन सहकार विभाग आणि महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं मेहकर येथे काका कोयटे यांच्या नेतृत्वात आयोजित आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीसच्या सहकार दिंडीचं स्वागत केलंय. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, जिल्हा सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अशोक खरात, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, काकासाहेब कोयटे, सुदर्शन भालेराव, प्रवीण फडणवीस, माधवराव जाधव, गीतेशचंद्र साबळे, गजानन फाटे, सुदेशजी लोढे, प्रमोद बापू देशमुख, सागर पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन शैलेश बावस्कर यांनी केले तर आभार सुदेशजी लोढे यांनी मानले. यावेळी बोलताना आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की सहकार चळवळ बळकट करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील नागरिक राष्ट्रीयकृत बँकांच्या जाचक अटीमुळे त्रस्त आहेत. शेतकरी, सर्वसामान्य नागरिकांना वेळेवर कर्ज मिळत नाही, म्हणून इच्छा नसताना खाजगी फायनान्स कंपन्यांकडे जावे लागते आणि त्या कंपन्या कर्ज देऊन पठाणी वसुली करत आहेत. जनतेची नुसती लूट सुरू आहे. त्यामुळे पतसंस्था फेडरेशननं पुढाकार घेऊन मध्यम शेतकरी, छोटे व्यावसायिक त्यांची कुवत पाहून त्यांना मदत करून प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, असं मत आमदार सिद्धार्थ खरात यांनी व्यक्त केलं आहे.